नमस्कार मंडळी, तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. अ, आता सकाळचे सात वाजलेत आणि मी आता चाललो आहे रिसॉर्टला आणि नुकताच अ, पाऊस पण आला, तुम्ही पाहू शकता की. आणि अ, आता मी चाललो आहे फटाफट. मी आता पहिला चाललो आहे दादर स्टेशनला आणि हा माझा लाईफमधला पहिलाच एक्सपिरियन्स असणार आहे अ, जो की मी रिसॉर्टला चाललो आहे. तर चला तर पुढे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. अ, सर्वप्रथम आधी जातो अ, दादर स्टेशनला आणि तिथे आपले काही मित्र मिळणार आहेत आणि त्यानंतर मग आपण अ, पुढे जाणार आहोत. तर चला तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. कसा वाटतंय? हो. तुम्ही पाहू शकता ही पिंकी आहे आणि ही प्रतिज्ञा, <laughs> ओ सॉरी प्रज्ञा आहे आणि हा आपला भाऊ सुमित आहे. अजून अ, तिथे विरार अजून तिथे विरला सर विरारला सर मिळणार आहेत आणि मग अ, आणि मग तिथून आम्ही रिसॉर्टला जाणार डायरेक्टली. तुम्ही पाहू शकता हे आपले सर आहेत, Amol sir. Amol sir hi करा. अमोल सर हाय हाय हाय. हा हा. चला तर आता आम्ही पुढे आम्ही चाललोय. हा आपला भाऊ आहे सुमित आणि खाली खाली आणि हे ऑफिसचे आपले फ्रेंड आहेत. हा नमस्कार. ओके. आणि
आम्ही ऑफिसचा फ्रेंड आहे आम्ही.
आणि हा आणि हा आपला भाऊ आहे आशिष. आता तुम्हाला माहितीच असेल. अरे तर तुम्ही आता रिसॉर्टला चाललाय तर तुम्हाला कसं वाटतंय?
अ, माझं फर्स्ट टाइम आहे, मी खूप एक्सायटेड आहे.
अच्छा ओके.
मी तर नेहमीच जाते, मी तर आणखी
ओ भाई आणि बाबा समी सुमित.
आम्ही दो दोनदा फिरले, आम्हाला आनंद वाटतो आम्हाला.
अच्छा अच्छा ओके ओके ठीक आहे ठीक आहे. चला तर खूप मजा येणार आहे पुढे, व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. मी आणि सर आता चाललोय आम्ही, बाकीचे ते लोक रिक्षाने गेले आणि आता आम्ही चाललोय भुजिंग घ्यायला. तर चला तर पुढे.
फायनली पोहोचलोय मी रिसॉर्टला. तुम्ही पाहू शकता हा आपला रिसॉर्ट आहे. हो भाई, तुम्ही पाहू शकता की हा विरारमधला नवीनच ओपन झालेला रिसॉर्ट आहे, सुपरस्टार वॉटर पार्क. तर आता आपण तिथे आतमध्ये चाललोय. चला तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मंडळी, मी आता गेटमधून एंटर होतोय. हा, एंटर झाल्यावरती सर्वप्रथम तुम्हाला इथे चेकिंग करावी लागेल. बॅग वगैरे इथे चेकिंग होते. त्या त्यानंतरच चला तर मी आता चाललोय आतमध्ये. गेटमधून एंटर होतोय आणि फायनली आपण आतमध्ये पोहोचलोय. क्राऊड बघू शकतो तुम्ही कशा प्रकारे. हे इथे तिकीट काउंटर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि फायनल आपल्याला बँड भेटलाय, तुम्ही पाहू शकता. Superstar water park and beach resort. Crowd बघू शकता तुम्ही. आणि हा आपला क्राऊड आहे इकडे. चला फायनल मी एंटर होतो आतमध्ये.
चला नाव सांगा एका, नाव सांगा.
राकेश.
किती जण आहे?
आम्ही पाच जण, सहा जण, सहा जण. एक minute. Nine five nine four. इथे एंट्री करावी लागते पहिले. Three four zero six three nine. Okay ना? सॉरी.
ड्रिंक्स वगैरे काय आणले
नाही काय नाही
लहान मुलं?
नाही काय नाही.
चला मॅडम, आतमध्ये चला. एक सेकंड, ते काउंटिंग करतायत, ते काउंटिंग करतायत आम्ही किती लोक आहे. हा, आमचं बाकी आहे.
ब्रेकफास्ट, लंच टाइम आणि मी आता पॅन्ट बांधतोय, तुम्ही पाहू शकता.
चला साईडला
फायनली एंट्री मिळाली आतमध्ये. हो भाई, पाहू शकता तुम्ही क्राऊड. आणि हे आहे I love superstar. <clears throat> या रिसॉर्टमध्ये आलात तर तुम्ही अं, एक क्रेझी क्रेझी रिव्हर म्हणून एक आहे, अं, त्यानंतर वेव पूल दिसेल तुम्हाला, त्यानंतर <laughs> रेन डान्स असेल, अजून <clears throat> अं, याच्यामध्ये एक वेव पूल असणार आहे.
आतमध्ये.
हा वेव पूल आहे, तुम्ही पाहू शकता. जाम भारी वाटतं इथे आलोय तर. आणि माझा हा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे मी एकदम एक्सायटेड आहे. चला तर पुढे. आणि स्लाइड्स पण आहे, आपण स्लाइड पण एक्सप्लोअर करणार आहे त्याच्यामध्ये. तर अं, तुम्ही पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मंडळी, मी आता नाश्ता करायला चाललोय. अं, चला तुम्ही बघूया नाश्त्यामध्ये आपल्याला काय काय मिळतं. तिथे नाश्त्याचा टायमिंग असतो अं, नऊ ते अं, नऊ ते दहा असतो. जर तुम्ही कधी ल- तुम्ही आलात तर लवकर या, नाश्ता मिळेल तुम्हाला. चला आता नाश्त्यामध्ये काय काय मिळतं आपण पाहूया पुढे. आणि हा एरिया आहे,
प्लेटचा फोटो काढ आणि
तिथे आपल्याला प्लेट्स वगैरे आपण स्वतःने घ्या, हाताने घ्यावे लागते.
हे पिंक
तुम्ही पुढे घेतो, माझ्या पण टाका, माझ्या टाका सुमित, लवकर टाक.
एक प्लेट एक्स्ट्रा घेतो याला बुकिंगसाठी.
अशामध्ये कांदा, लिंबू, लिंबू टाक. हा ओके चल. आणि आ, दोन पाव, बस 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 बस, घे घे बिंदास घे तू.
किती पाहिजे?
हा, थोडंसं फरसाण टाक. आणि मिसळ पाव मिळणार आहे तुम्हाला, मिसळ पाव किंवा अ, तुम्ही हेही घेऊ शकता की अ, पोहेही घेऊ शकता. फरसाण टाक, टाक लवकर. थोडंसं थोडंसं, एवढं नको, एवढं नको, बस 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 बस.
हे पोहे आहेत आणि मिसळ संपलेले आहे. तर चला डायरेक्ट मिसळ संपलेली म्हणून ह्या काउंटरला आपण आलोय. मिसळ आहे आपल्याला. चला तर आपण एक टेबल बघूया बसण्यासाठी. तुम्ही पाहू शकता हे मिसळ आहे आणि त्याचे हे कांदा वगैरे पाव वगैरे. चला या, बसण्यासाठी जागा शोधतो. चला सगळे लोक इथे मस्त एन्जॉय करतायत, नाश्त्याचा आनंद घेत आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि फायनल आपल्याला इथे बसायला सीट मिळाले. टेबल घेतो. नाश्त्यामध्ये हे असणार आहे, तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त पोहे घेऊ शकता. आपण पहिले ह्याची टेस्ट करूया आणि थोडेफार पोहे पण आपण टेस्ट करून बघूया आणि त्याचा रिव्ह्यू तुम्हाला सांगतो की काय इथे नाश्ता कसा आहे ते. ओके चला तर मी खातोय, थोडा टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो. थोडंसं लिंबू पिळतो जेणेकरून मजा येईल अजून. थोडासा कांदा आणि टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो. आणलेली ती भुजिंग सुद्धा आपण टेस्ट करतो आणि तेही तुम्हाला सांगतो की भुजिंग कशी असतं. मी इथं फर्स्ट टाइम खाणार आहे भुजिंग, त्यामुळे बघूया कशी काय टेस्ट असणार आहे काय, आणि ते तुम्हाला सांगतो. चला भुजिंगची टेस्ट करतो जरा. त्याच्यामध्ये बटाटे आहेत आणि चिकन आहे आणि प्लस पोहे पण आहेत. हे सगळं मिक्स केलेलं आहे. चला या तर नाश्ता करायला या. हो एकदम स्म स्मोकी फ्लेवर येतोय भुजिंगचा, त्यामुळे जाम भारी वाटतंय. आणि आपले क्राऊड आहे, सगळ्यांनी इकडे बघा, एक नंबर.
चला तर खातो आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. मस्तपैकी चहा घेतले आणि ते पुढे बघू शकता. अ, बाई चहाची टेस्ट बघतो. हा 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 चहा मस्त आहे इथली, हा भारी वाटतंय. आणि आपण थोड्या वेळात इथे पाण्यामध्ये उतरणार आहे. थोडा चेंजिंग नाश्ता आहे, आता जस्ट नाश्ता झालाय आणि थोडं चेंजिंग म्हणजे करायला जातो आणि मग डायरेक्ट होता तो बाई सुर के पिओ. उद्या पाहू शकता भाई वेव पूल मध्ये कसा बोलतोय.
आता इथे वाजलेत पाच आणि पाच वाजता हे पूर्ण बंद होतं आणि तुम्ही पाहू शकता सगळे जायची तयारी करत आहेत आणि आम्ही सुद्धा रेडी झालो आहे आणि <laughs> आता आम्ही चाललो आहे. आणि फायनली फायनली मंडळी हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा आणखीन एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.